नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. आता बाकीची कामं आवरून झाली, कपडे वगैरे धुवून झाली. आता मी स्वयंपाकाची थोडी तयारी केली. आज मी करणार आहे करडईची भाजी. चला आपण करूया. आता मी काय काय घेतलंय मी तुम्हाला दाखवते. हे बघा, करडईची भाजी ही अशी असते, पालकाच्या भाजीसारखी असते जरा. इथे घेतले हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे मी भाजायला ठेवले. एवढे शेंगदाणे नाही लागणार, पण मी भाजून ठेवते नेहमी थोडे जास्त. शेंगदाणे भाजतात ते तोपर्यंत मी लसूण सोलून घेते आणि भाजी निवडून घेते. भाजी आता धुवून बारीक चिरून मी शिजायला घातली आहे कढई. थोडंसं आता पाणी टाकायचंय आणि कमी गॅसवर शिजून द्यायची दहा मिनिटं. तोपर्यंत मसाला वाटून घ्यायचाय. थोडंसं पाणी टाकले आणि झाकण ठेवून शिजून देते. इथं मी शेंगदाणे घेतलेत भाजून आणि हिरवी मिरची, थोडासा लसूण पण घेतलाय आणि इकडे फोडणीसाठी लसूण ठेवलाय सोलून बारीक चिरून. तर आता मी एकदा वाटण करून घेते. मसाला वाटून मी याच्यात टाकलाय. आता भाजी बघा आपली शिजली आहे. आपल्याला किती पातळ पाहिजे, किती हे पाहिजे त्याच्यानुसार आपण पाणी टाका. तर मला तेवढाच रस्सा पाहिजे. आता मी याच्यावर पुन्हा दोन मिनिटं झाकण ठेवून तोपर्यंत मी फोडणी करून घेते. आता इथं मी एका चमच्यात फोडणीच्या चमच्यात तेल घेतलंय, गरम व्हायला ठेवलंय. फोडणी देऊन घ्यायची ना. इकडं लसूण बारीक चिरलेला, तेल थोडं गरम झालं की लसूण टाकूया. तेल आपलं गरम व्हायला लागलंय, मी लसूण टाकून घेते आता. आणि याला कमी गॅसवर चांगलं लाल होऊ द्यायचंय लसणाला. आता बघा आपलं लसूण चांगला गुलाबी रंगावर हे झालंय. तर मी आता ही फोडणी याच्यात टाकून घेते भाजीत. आपल्या भाजीला फोडणी. गॅस बंद करते इकडचा आणि फोडणीत टाकून घेते. मी आता ही फोडणी बघा याच्यात टाकून घेतली भाजीत आणि टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि याला चांगलं मिक्स करून एक मिनिट शिजू देणार आहे.
बघा आता भाजीला छान उकळी आली. आता आपली भाजी आता तयार आहे. आता मी भाजी गॅस बंद करते आणि आधी आता भाकरी करून घेते. माझ्या भाकरी झाल्या आणि आता मी थोडीसा कांदा कापून घेतलाय, कांद्याची चटणी करते. हे बघा कांदा परततोय. इथे थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेतली, बारीक करायची आहे. हे बघा भाकरी पण झाल्या. मी जरा हे बारीक करून घेते. थोडीशी कोथिंबीर कापून घेते. थोडीशी कांद्याची चटणी करायची आहे ना. मिरची लसूण मी वाटून टाकले शेंगदाणे, थोडीशी टाकते कोथिंबीर, त्याला थोडंसं परतून घेते. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.